नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करूया साधी सोपी वेलची पावडर. या कढई ठेवली तापायला गॅसवर. तापली की हे <clears throat> थोडी गरम करून घ्यायची, बघू शकता. 1 मिनटं अशी गरम करून घ्यायची. मंद आचेवर. सालासकट घेतली आहे आणि कढई चांगली गरम झालेली होती, त्याच्यामध्ये हे टाकलं. हे बघा, असा कलर थोडा चेंज झाला याचा वेलचीचा. आणि थोडी कोमट झाली की मिक्सरला फिरून घ्यायची. तर गरम आहे आता, थोडं कोमट झाली की आपण मिक्सरला फिरून घेऊया. कशातही घालता येते आपल्या, तयार जर असेल वेलची पावडर करून ठेवली की कशातही आपल्याला घालता येते, बघू शकता अशी. तर आता हे थंड झालं आहे 5 मिनिटानंतर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि एकदा फिरून घ्यायचं. मी मिक्सरला हे असं फिरून घेतलं आहे, बघू शकताय बघा इतकं झालं बारीक. तर अजून थोडं थोडं हे आहे त्याच्यामध्ये, थोडी जाडसर आहेच आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर घालू. आणि परत मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघू शकता मी साखर घालून अशी फिरून घेतली, बघा किती छान झाली बारीक. तर कशातही आपल्याला लाडू, गुलाबजाम, खीर अशी करून ठेवली की आयत्या वेळेस घालता येते. बघा किती छान झाली. तर अशी जी बरणीमध्ये भरून ठेवायची, बघा करून भाजल्यामुळे लवकर बारीक होतं. बघा किती छान झाली.